मी डॉक्टर शारदा जाधव. आज आपण रियांश अमृत ज्यूस ह्या औषधीविषयी माहिती बघणार आहोत. ॲक्च्युली रियांश अमृत ज्यूस हे माझ्या पंधरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये खरोखरच अमृताप्रमाणे काम करणारे रिझल्ट्स मला यामुळे आले आहेत. कारण असे आहे की ह्या औषधीमध्ये बेचाळीस प्रकारचे युनिक हर्ब्स आहेत की जे सगळ्यात प्रामुख्याने इम्युनिटी सिस्टीमवर काम करतात. जी रोगप्रतिकार क्षमता आहे ती वाढल्यामुळे आजार होऊ नये म्हणून मदत होते, झालेला आजार लवकर बरा होतो, त्याचप्रमाणे बरा झालेला आजार परत होऊ नये म्हणून देखील मदत होते. त्याचप्रमाणे याचं दुसरं प्रभावी असं काम आहे हे मेटाबॉलिक सिस्टीमवर, म्हणजे की पचनशक्तीवर हे प्रभावीपणे काम करते. त्यामुळे पचनशक्तीशी रिलेटेड जे आजार आहेत जसे की मूळव्याध, हायपोथायरॉइडिझम, डायबिटीज याचा पूर्णपणे गोळी बंद करून आपण रियांश अमृत ज्यूसने ह्याच्यातून पेशंटला बाहेर काढू शकतो. आणि बेचाळीस प्रकारचे जे प्रभावी औषधी आहेत त्यामुळे हे अनेक आजारांवर चांगल्या प्रकारे काम करते व हे आजार कायमचे दूर झाले आहेत, जसे की मूळव्याध, वजन वाढणे, हाय बीपी, डायबिटीज, थायरॉइडचा त्रास असेल, किडनी स्टोन असेल, तर त्याचप्रमाणे त्वचेचे विविध आजार. सगळ्यात याचा प्रभावी काम आहे ते स्ट्रेस आणि अँझायटीवर. आताच्या धकाधकीच्या आणि कॉम्पिटिशनच्या युगामध्ये स्ट्रेस आणि अँझायटीमुळे लोक झोपेच्या गोळ्या घेतात, तर ह्या औषधांमुळे मला असे जाणवले की पेशंटची स्ट्रेस आणि अँझायटी नाहीशी होऊन झोपेच्या गोळ्या देखील बंद केल्या आहेत. त्याचप्रमाणे हे स्मरणशक्ती वाढवते व गर्भधारणा होण्यासाठी म्हणजेच इन्फर्टिलिटीच्या पेशंटसाठी याचे अतिशय प्रभावी काम आहे. तसेच कॅन्सरवर, एच आय व्हीवर हे अतिशय प्रभावीपणे काम करते. अशा प्रकारे रियांश अमृत ज्यूस हे एक अतिशय प्रभावीपणे खरोखर अमृताप्रमाणे काम करणारे औषधी आहे. या कंपनीचे सर्वे सर्वा श्री मधुकर जाधव सर यांनी हे औषध लोकांपर्यंत पोहोचवलं, त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते. चला तर मग रियांश अमृत ज्यूस घेऊन आपण निरोगी होऊया व सर्व आजारांपासून मुक्त होऊया. त्यासाठी संपर्क करा डॉक्टर शारदा जाधव. नमस्कार.